नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अंबरनाथ मधील आर्य गुरुकुल शाळेमध्ये दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिन व ओणम सण एकत्रितरित्या साजरा करण्यात आला. अंबरनाथ येथील आर्य गुरुकुल शाळेच्या शिक्षक, विद्यार्थी व संचालक यांनी एकत्रितरित्या शिक्षक दिन साजरा करत असताना
आध्यात्मिक चिंतन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले. यात सर्व शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य असे की या शाळेतील सर्व शिक्षकांनी मिळून गाणी, नृत्य व कॉमेडी सादर करत कार्यक्रमाला शोभा आणली. यावेळी स्वामींनी निष्कलानंदजी अम्मा यांच्या हातून सर्व शिक्षकांना पवित्र अशा तुळशीचे रोप भेट देण्यात आले. या शाळेचे प्राचार्य श्रीमती गीता नायर म्हणाल्या की स्वामिनी अम्माकडून पवित्र अशा तुळशीचे रोप भेट देऊन आमच्या संगोपनाच्या भूमिकेची आठवण करून दिली. तसेच आर्य ग्लोबल स्कूलच्या संचालिका डॉक्टर नीलम मलिक यांनी त्यांच्या भाषणात गुरु आणि वेदाबद्दल माहिती दिली. आदी शंकराचार्य स्वामी चिन्मयानंद व स्वामी तेजोमयानंदजी यांनी जे मार्गदर्शन केले त्याचा उल्लेख करून आभार प्रगट केले. आपण आपल्या गुरुजनांचे नेहमी स्मरण ठेवून त्यांच्या कायमस्वरूपी आदर केला पाहिजे असे सांगून सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष आणि शिक्षण क्षेत्रातील एक आदरणीय व्यक्तिमत्व असलेले श्री भरत मालिक सर यांनी शिक्षकांच्या विकासावर त्यांच्या क्षमतेबद्दल भाष्य करून शालेय शिक्षणामध्ये नाविन्य, मूल्य तसेच विकास या विषयांवर भर देऊन आपले अनमोल मत मांडले. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की शिक्षक हे सामाजिक बदलांचा एक मजबूत कणा आहे. ते नसते तर डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, पत्रकार तसेच मोठमोठे अधिकारी घडले नसते. शिक्षकांमुळे समाजामध्ये जागृती निर्माण झाली आहे हे सर्वांनी लक्षात घेणे आवश्यक आहे. तसेच सेंट मारिया स्कूलच्या सीईओ डॉक्टर विंदा मुस्कुटे यांनी आर्य गुरुकुल स्कूलच्या संपूर्ण टीमचे कौतुक करून शिक्षणाचे महत्त्व सांगून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला आचार्य स्वामींनी निष्कलानंदजी अम्मा यांनी आध्यात्मिक ज्ञानाची साथ देत शिक्षणाचा उद्देश, आवड व आंतरिक जागृतीवर भर देत सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे असे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी पारंपरिक पद्धतीने केळीच्या पानावर सात्विक भोजनाचे नियोजन केले व सर्वांनी सात्विक भोजनाचा आनंद घेत कार्यक्रमाचे समापन केले.
लाल मेरी पत रखियो भला झूले लालन, हो लाल मेरी पत रखियो भला झूले लालन, सिंदड़ी दा देवनी आशिकी शाबाश कलंदर, दमादम मस्त कलंदर, दमादम शकी शाबाश कलंदर, अली दा पहला नंबर हो लाल मेरी, हो लाल मेरी, लाल मेरी पत।
नमस्ते, मैं भरत मलिक, आर्य गुरुकुल स्कूल का संपादक। मैं आज के दिन जो हम सेलिब्रेट करते हैं टीचर्स डे, आज ये हम देखते हैं कि आज बच्चे हैं, अगली पीढ़ी है तो टीचर्स हैं। तो हमारा पूरा फोकस जो होता है तीन सौ पैंसठ दिन बच्चों पे होता है। और हम ये मानते हैं कि आज डॉक्टर राधा कृष्णन जी का भी जन्मदिन है और ये हर टीचर को एक संदेश देता है कि एक टीचर एक टीचर भी प्रेसिडेंट ऑफ इंडिया बन सकती है और उन्होंने बन के क्या किया है। आज हर इंसान डॉक्टर राधा कृष्णन को नमन करते हैं, मैं भी करता हूँ। और एक बहुत ही महत्वपूर्ण चीज़ है, अगर टीचर्स नहीं होती तो कोई दूसरा प्रोफेशन नहीं होता, जर्नलिस्ट नहीं होते, पॉलिटिशियन नहीं होता, डॉक्टर नहीं होता, इंजीनियर नहीं होता। ये सब लोग हैं because एक टीचर जिस तरह एक बच्चे को, जैसे आज हमने हमारी सभी टीचर्स को तुलसी का पेड़ दिया और कहा जैसे एक तुलसी है अपने घर में आप उसको नर्चर करके लगाते हो, वैसा ही हर बच्चा इम्पॉर्टेंट है, उसको नर्चर करना है। और उसको जितनी भी जितनी, जैसे अब्दुल कलाम जी ने कहा, उसको ऐसे बड़े सपने दो कि वो बड़े सपनों में अपने आप को पहचाने और ऐसा कार्य करे जिसके लिए हम सबको गर्व हो। और मैं आज फिर ओणम है, सभी मेरे भाई बहनों को ओणम का भी शुभकामनाएं दूंगा। Happy Teachers Day. Every teacher makes a happy child and happy child makes a happy nation. Thank you.
नमस्ते, टीचर्स डे का सबको शुभकामनाएं। ये एक ऐसा दिन है जो हर एक टीचर जो ऐसा फील करती है कि मैं।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.